संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. राहुरी खुर्द परिसरातील एका 20 वर्षीय कॉलेज युवतीला तुझ्या आईवडिलांना जीवे मारून टाकू अशी धमकी देऊन आरोपी ओम सचिन फुगारे राहणार राहुरी खुर्द यानं त्याच्या मोटारसायकलवर बसून नेऊन नगर मनमाड हायवेलगत एका हॉटेलमध्ये नेत अत्याचार केलाय. तर पीडित मुलीची इच्छा नसताना देखील आरोपी ओम सचिन फुगारे यानं वेळोवेळी तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. तर या पीडित युवतीच्या फिर्यादीवरून आरोपी ओम सचिन फुगारे याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.